कुमार आणि महाराष्ट्रातून माऊली जमदाडे एका गरीब घराण्यातला पैलवान आहे. आज चौथं वर्ष झालं माऊली जमदाडे इथे या मैदानाला हजेरी लावते. बांबवडे कुस्ती कमिटीच्या वतीनं माऊली जमदाडे आणि बंटी कुमार या दोघांचे मी मनपूर्वक स्वागत करतो. आणि ह्या कुस्तीचं इनाम प्रदीपप्पा कदम, बांबवडेचे सुपुत्र प्रदीपप्पा कदम यांच्या वतीनं ही कुस्तीचं इनामाचं 6 लाख रुपयाचं बक्षीस ते स्वतः देणार आहेत. त्याबद्दल स्वतः बांबवडे कुस्ती कमिटी धन्यवाद.
माऊली जमदाडे या लवकर.
माऊली जमदाडे लवकरात लवकर या, फार उशीर झालेला आहे.
आला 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 माऊली आला.
माऊली जमदाडे.
जवळ चिलाईवाडी गाव आहे, त्याच्या वडिलाचं नाव भास्कर जमदाडे. महान भारत केसरी माऊली जमदाडे, महान इतिहास आहे. आणि त्याच्याबरोबर बंटी कुमार उत्तर प्रदेशचा. या कुस्तीचे स्पॉन्सर राष्ट्रवादी पार्टी पलूस कडेगाव विधानसभा क्षेत्र. वडिलांचं नाव तुकाराम जमदाडे.
भाऊ तुम्ही बी आता त्यांचा एक फोटो.
महाराष्ट्रामध्ये देशामध्ये अनेक आक्रमक लढती काढल्या सरपंच म्हणून.
एक नंबरचे पैलवान, एक नंबर कुस्तीचे पैलवान माऊली कोकाटे व नयन कुमार यांनी तयारी करायची आहे. तयारी होऊन आपण मैदानामध्ये यायचं आहे.
एक नंबरच्या कुस्तीला सूर्यकांत जाधव पंच म्हणून राहणार आहेत. पुढं कुस्तीला सुरुवात झालेली आहे. माऊली जमदाडे आणि बंटी कुमार, काळी चड्डी परिधान केलेला उत्तर प्रदेशचा पैलवान आहे बंटी कुमार, आणि लाल चड्डी परिधान केलेला बांबडगावचा भाऊंचा आवडता पैलवान आहे 2023 पासून. म्हणून आजची या मैदानाची ख्याती लाभलेली आहे मंडळी. माऊली जमदाडे महान भारत केसरी आणि 6 लाखाचं इनाम दिलेलं आहे. उदार अंतकरण असावं लागतं मंडळी. राष्ट्रवादी पार्टी पलूस कडेगाव विधानसभा क्षेत्र अध्यक्ष माननीय प्रदीप आप्पा कदम, हार्दिक स्वागत आहे. निलेश वायदंडे आहेत तिथं, धन्यवाद. आणि जयंत पाटील साईड पंचायत, निलेश वायदंडे आहेत, अविनाश तिथं पलीकडे आहेत. सुंदर कामगिरी आहे. ज्या प्रमाणात छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे होते, त्या मावळ्यांच्या जोरावर हिंदवी स्वराज्याची स्थापन केली शिवछत्रपती प्रभूंनी. छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय. जय.
जय भवानी आणि दुसरा जय जयकार बोल की ज्या मारुतरायानं शक्ती दिली, मर्दुमकी दिली, पुरुषार्थ दिला, त्या मारुतरायाचा जय जयकार.
जय. जय.
बोल बजरंगबली की. धन्यवाद, धन्यवाद. आक्रमक मैदान, आक्रमक लढती, माऊली जमदाडे बंटी कुमार अशी झुंज आहे. झुंज असावी मल्लांची, झुंज झाली रणवीरांची, शिवछत्रपतीच्या इतिहासाची जाण ठेवूया महाराष्ट्राच्या पवित्र मातीची आणि या बांबूडच्या मातीची. पवित्र माती आहे. माता आणि माती वेलांटीचा फरक आहे. पवित्र माती आणि पवित्र माता, ज्या मातीनं जन्म दिला ते पवित्र माता, आणि ज्या लाल मातीनं हिंद केसरी महाराष्ट्र केसरी क्रीडा क्षेत्र गजवला ती लाल माती आहे. म्हणून संजय चव्हाणनं लाल माती युट्यूब चॅनल स्वीकारलं, बरोबर का संजय?
हलगावले हलगाव
आणि हप्ता भरण्याचा प्रयत्न माऊलीचा, हप्ता भरण्याचा प्रयत्न माऊलीचा त्या ठिकाणी धुडकावलेला बंटी कुमार.
हलगावले बाहेर या.
अशी कुस्तीची ख्याती आहे.
राऊंड मारा एक.
ज्याने विठ्ठल मात्रा घ्यावी त्याने पथ्य सांभाळावी, ज्याने ज्ञानविद्या घ्यावी त्याने पथ्य सांभाळावी, ज्याने मल्लविद्या घ्यावी त्याने शाबास. हो, हलगेवाला हुडकूनच महाराष्ट्रात म्हणजे प्रगती करताना खेळ पंचकी पकड आहे. माऊली जमदाडे बंटी कुमार अशी झुंज समोर चालू काय घडतंय? माऊली जमदाडे बंटी कुमार 6 लाखाची कुस्ती आहे. राष्ट्रवादी पार्टी पलूस कडेगाव विधानसभा क्षेत्र अध्यक्ष मान्य प्रदीप अप्पा कदम यांची कुस्ती आहे. चला लवकर माऊली कोकाटे, रुस्तुमी हिंद केसरी हरियाणाचा आहे बघा. डावा उजवा पवित्रा तिथं माऊली कोकाटे नयन कुमार गाडीला हिटर द्या, कपडे काढून आत यायचं आहे. ही कुस्ती निकालीच होणार आहे. पुढं
चला एक नंबर कुस्ती तयार व्हा. एक नंबर कुस्ती.
एक नंबरचे पैलवान चला माऊली कोकाटे उपमहाराष्ट्र केसरी गणेश दांगटचा पठ्ठा आहे. शाबास आहे हनुमान आखाडा. शाबास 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 शाबास. पंचांचा निर्णय कडका. अरे बाप रे बाप, पंचा घेतला माऊलीनं आखरी फायनल लाव. शाबास शाबास. पंचांचा निर्णय कोपराचा घुटना ठेवलेला आहे.
राजू आवळ्याची आठवण आली बर का, हलगी पट्टो. हा आणि कावया फटका घेतलेला आहे.
पंच फिरतो नका, एका जागी थांबू नका.
चितपट करण्याचा माऊलीचा प्रयत्न आहे. काय घडतंय बघूया. पत्रकारांनी लेखण्या पत्रकारांच्या सरसावलेल्या आहेत.
अरे इथली पुढची खाली स्टेज व्यासपीठाची जरा खाली पुढे बसा, जरा खाली बसा,
हो, पुढली खाली बसा, पुढली खाली बसा जरा,
पुढचे मंडळी,
कुस्ती दिसत नाही माझं.
मागा दिसत नाही, पुढली खाली बसा जरा, खाली बसून घ्या.
पुढचे
खाली बसून घ्या, खुर्चीची व्यवस्था आहे सगळी.
पुढच्या व्यवस्थेत खाली बसा,
आव कुठली व्यवस्था नाही.
आणि प्रदीप अप्पा कदम यांचं म्हणणं आहे कुस्ती निकाली झाली पाहिजे आहे.
खाली खाली बसा तिथली.
निकाली भाव होणार कुस्ती.
हा.
निकाली कुस्त्याचं जंगी मैदान आहे. शबास. बंटी कुमार आणि हरियाणा केसरी बंटी कुमार, माऊली जमदाडे. हो.
एक नंबर. मान भारत केसरी माऊली जमदाडे विजयी.
हो.
एक नंबरचे पैलवान माऊली कोकाटे, नयन कुमार
आणि कुस्ती दोघांनी यायचं आहे.